उदगीर नगर परिषदेचा निकाल समोर आलाय आणि या निकालामुळे या निकालाने शहराच्या राजकारणात मोठा बदल घडलेला आहे. मित्रो, आमदार संजय बनसोडे यांच्या नियोजनबद्ध प्रचारामुळे भाजपा राष्ट्रवादी युतीला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे आणि भाजपाच्या स्वाती सचिन हुडे हे नगराध्यक्ष झालेले आहे. या निवडणुकीत कुणाचं नियोजन यशस्वी ठरलं तर कुणाचे मोठमोठे दावे हवेत विरले आहेत. ते असे एम I एमची घसरण, त्यात काँग्रेसचा एकट्याचा लढा आणि शिंदे गटाचं प्रचंड मोठं अपयश, या सगळ्याच्या या सगळ्याचा निकाल मतदारांनी ठामपणे दिलेला आहे. हा निकाल काय सांगतो तेच पाहूया.
अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाणारी उदगीर नगरपरिषदेची निवडणूक अखेर आमदार संजय बनसोडे यांच्या नियोजनबद्ध प्रचारामुळे भाजप राष्ट्रवादी युतीच्या बाजूने झुकली आणि भारतीय जनता पक्षाच्या सौ स्वाती सचिन हुडे या नगराध्यक्षपदी विराजमान झाल्या. तब्बल एकोणतीस हजार सातशे एक मते घेत त्यांनी दणदणीत विजय मिळवला. काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अंजुम कादरी यांना एकोणवीस हजार पाचशे अठ्ठावन्न मते, एम I एमला अवघी चार हजार तीनशे सहा तर शिंदे गटाच्या शिवसेनेला फक्त सतराशे साठ मतांवर समाधान मानावे लागले. हा निकाल आकड्यांचा नाही, तो राजकीय ताकदीचा आरसा आहे. आमदार संजय बनसोडे यांनी प्रचारात केवळ भाषणांवर भर दिला नाही, तर प्रभागनिहाय नियोजन, कार्यकर्त्यांचा एकोपा आणि मतदारांशी थेट संवाद साधला. त्याचं फलित म्हणजे आज उदगीर नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. एकेकाळी सभागृहात शून्य असलेली राष्ट्रवादी आज थेट वीस नगरसेवकांसह सत्तेचा कणा बनली आहे. भाजपचे तेरा नगरसेवक, काँग्रेस केवळ पाच आणि एम I am फक्त दोनवर घसरली आहे. आणि आता येतो तो मुद्दा ज्याची उदगीरभर चर्चा आहे. माजी आमदार सुधाकर भालेराव यांचा तथाकथित राजकीय धडाका हवेतच विरला. राष्ट्रवादी शरद पवार गटातून थेट शिंदे गटात प्रवेश, मोठा गाजावाजा, पॅनल उभारणी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा. पण निकाल काय सांगतो? एकही जागा नाही, खातेही उघडता आले नाही. ना भाजपला धक्का, ना राष्ट्रवादीला तोटा. शिंदे गटाच्या नगराध्यक्ष उमेदवाराला सतराशे साठ मतांपुढे जाता आलं नाही, तर भाजपच्या स्वाती हुडे यांनी दहा हजारांहून अधिक मताधिक्याने विजय मिळवला. म्हणूनच राजकीय वर्तुळात एकच वाक्य ऐकू येतंय, हवेत गोळीबार, तीन ठार. एम I am बाबत बोलायचं झालं तर मागील निवडणुकीत सहा नगरसेवक असलेली एम I am यावेळी फक्त दोनवर आली. ही अधोगती का झाली? नेतृत्व अपयशी ठरलं का? मतदार दुरावला का? हे आत्मपरीक्षण एम I एमलाच करावं लागेल, कारण उदगीरमध्ये आता एम I am हद्दपार होण्याच्या चर्चेला जोर आला आहे. आणि काँग्रेस अकेला चलो रे ही भूमिका काँग्रेसला चांगलीच महागात पडली. महाविकास आघाडीऐवजी स्वबळाचा हट्ट, राष्ट्रवादी शरद पवार गटाला बाजूने ठेवणं, इच्छुकांची नाराजी, याचा थेट फटका निकालात दिसतोय. राजकारणात भावना नाही, फक्त गणित चालतं आणि यावेळी गणित संजय बनसोडेंचं जुळलं. नगरपरिषदेचा हा निकाल एक स्पष्ट संदेश देतो, नियोजन, संघटन आणि नेतृत्व असेल तर सत्ता दूर नसते. उदगीरचा कौल स्पष्ट आहे आणि इतिहास तो इतिहासात नोंद घेणारा ठरणार आहे.